Satya आला Manjuच्या मदतीला, करणार समोरच्या माणसांचा कार्यक्रम Fix. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्या आणि मंजूचा एकमेकांवर जीव जडलेला आहे आणि आता ते दोघंही आपल्या मनातल्या भावना एकमेकांना फायनली सांगणार आहेत. पण त्याआधी येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एक आजी आजोबांची मदत मंजू करत आहे, तर काही माणसं त्या आजी आजोबांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. त्यांना म्हणतात की तुम्ही कोर्टात साक्षी फिरवा, नाहीतर तुम्हाला ढगात पाठवीन. मंजू हे सगळं ऐकते, ती त्या आजी आजोबांना मदत करण्याची प्रयत्न करते आणि त्या माणसांना म्हणते ती की तुम्ही अशी धमकी देऊ शकत नाही, हा कोर्टाचा निर्णय असेल. त्यानंतर ती माणसं मंजूचं काहीही ऐकत नाहीत आणि मंजूला धक्का देतात, तिचा तोल जातो आणि अचानक एंट्री होते सत्याची. ती माणसं आजी आजोबांवर हात उचलणारच असतात की तेवढ्यात सत्या तिथे पोहोचतो आणि त्यांना थांबवतो. त्याला खूप राग आलेला असतो आणि त्याने ठरवलंय की आता त्यांचा कार्यक्रम Fix करायचा म्हणून. पण तेवढ्यात जेव्हा सत्या त्या माणसांना मारणारच असतो की मंजू त्याला थांबवते आणि सत्या सुद्धा थांबतो. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की मंजूच्या मदतीला धावून आलेला सत्या तिची मदत करू शकतो का, मंजू सत्याची मदत घेणार का आणि या माणसांचा कसा सामना करणार, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.